नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक साबीर खान यांची रिपोर्ट. मलकापूर नांदुरा तालुक्यात बायोडिझेल माफियांचा धुडगूस, कलेक्टरांचे आदेश कागदावरच. रात्री सुरू होतात चोरीछुपे पंप. जिल्हाधिकाऱ्यांच्या स्पष्ट आदेशांनाही केराची टोपली दाखवत मलकापूर व नांदुरा तालुक्यात अवैध बायोडिझेल माफियांनी अक्षरशः धुडगूस घातला आहे. दिवसाढवळ्या शांत दिसणारे बायोडिझेल पंप रात्र होताच चोरी चुपके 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 सुरू होत असल्याचे चित्र समोर आले असून प्रशासनावर कोणताही दबाव नसल्याचा गंभीर आरोप नागरिकांतून होत आहे. विशेष म्हणजे नांदुरा तालुक्यात सुरू असलेल्या या अवैध बायोडिझेल पंपांविषयी सर्वात आधी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे थेट तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही आदेशांची अंमलबजावणी होत नसल्याने मलकापूर व नांदुरा तालुक्यात कलेक्टर साहेबांचे आदेश हिऱ्याची टोपी घालून दापोली जात आहेत का, असा संतप्त सवाल आता उघडपणे उपस्थित केला जात आहे. टँकर पकडला, पण माफिया मोकाट. या पार्श्वभूमीवर मलकापूर शहर पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर केलेली कारवाई अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. जानेवारी पंधरा रोजी पहाटे अकरा वाजता गुजरातहून मुक्ताईनगरकडे जात असलेला जीजे वजा अठरा बी डब्ल्यू वजा आठ हजार तीनशे सात क्रमांकाचा टँकर अवैध बायोडिझेल वाहतूक करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ नाकाबंदी करून टँकर थांबवण्यात आला. झडतीदरम्यान टँकरमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध बायोडिझेलचा साठा आढळून आला. ही कारवाई म्हणजे हिमनगाचे टोक असल्याची चर्चा आहे. टँकर पकडला जातो, पण पंप सुरूच राहतात. कारवाई होते, पण रॅकेट अजूनही खुलेआम कार्यरत, हा विरोधाभास अनेक प्रश्न उपस्थित करतो आहे. संरक्षण कुणाचं? नागरिकांचा थेट सवाल. नागरिकांमध्ये सध्या एकच चर्चा आहे, अवैध बायोडिझेल पंपांना नेमकं संरक्षण कुणाचं? आदेश असताना कारवाई का होत नाही? मलकापूर नांदुरा तालुक्यात कायदा फक्त कागदावरच आहे का? या बेकायदेशीर व्यापारामुळे शासनाच्या महसुलावर कोट्यवधींचा घाला बसत असून वाहनांचे इंजिन, पर्यावरण आणि सार्वजनिक सुरक्षिततेला मोठा धोका निर्माण होत आहे. तरीही संबंधित यंत्रणा गप्प का, हा प्रश्न अधिकच चिघळत चालला आहे. पोलिसांचा इशारा, पुढची कारवाई अटळ. दरम्यान मलकापूर शहर पोलिसांनी स्पष्ट शब्दांत इशारा दिला आहे की ही कारवाई एका टँकरपुरती मर्यादित नसून जिल्ह्यात सुरू असलेल्या संपूर्ण अवैध इंधन साखळीवर घाव घालण्याची सुरुवात आहे.
टँकर चालकाची कसून चौकशी सुरू असून या रॅकेटमागील सूत्रधार लवकरच उघडकीस येतील, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. निष्कर्ष तर्फेबाज टोन. आज प्रश्न टँकरचा नाही, प्रश्न आदेशांचा आहे, प्रश्न कलेक्टरांच्या अधिकारांचा आहे आणि प्रश्न असा आहे की मलकापूर नांदुरा तालुक्यात कायदा चालतो की माफिया?